नको.
आता सिंचन घोटाळा केला अजित पवारनं, तिकडे गेला भाजपमध्ये गेल्यावर त्याला धुवून काढला बाहेर.
Washing machine.
मशीनच आहे त्यांच्याविषयी. मग तो त्या तो पक्ष चोरच की. आ त्यात आमचा त्या सिंचनमध्ये ह्यो तलाव अडकला. त्याने जर हे केलं नसतं तर आम्ही त्यात अडकून बसतो नाही. त्याच्याकडे नाही, महाविकास आघाडीतलाच आम्ही सहकार्य करणार.
यासाठी
सेनेला हो, shivsena, ठाकरेंची सेना, shivsena.
सेना महाविकास आघाडी.
ठाकरेंच्या सेनेच्या बाजूने तुम्ही आहात. इकडल्या भागामध्ये सेनेचं जास्त वातावरण आहे म्हणून असं म्हणताय का?
नाही नाही नाही, सेनेचं बी वातावरण तेवढंच आहे, दुसरं पक्ष बी तेवढंच आहे.
खरं सेनेच्या बाजूनं
खरं सेनेच्या बाजूने आम्ही जाणार का तर
सत्याच्या बाजूने आम्ही राहणार.
तुम्हाला असं वाटतं की सेने हा
असं म्हणायचं आहे मला की
संजय मंडलिक आतापर्यंत इकडे यायलाच नाहीत. संजय मंडलिकांना यो भाग देखील माहीत नसेल.
दर्शक हो नमस्कार, मी सरदार जाधव, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण लोकसभेची जी पार्श्वभूमी तयार होते, लोकसभेची निवडणूक एप्रिलमध्ये लागण्याची शक्यता जी दर्शवली जाते, त्याच्या पार्श्वभूमीवरती लोक काय म्हणतायत हे पाहण्यासाठी गावोगावी फिरतोय. मासुर्ली गावामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. राधानगरी तालुक्यामधलं हे एक दुर्गम वाडी वस्ती असणारं रा मासुर्ली गाव आहे आणि इथं सध्या आज रविवारचा बाजार आहे. प्रथमतः सर्वांचं तुमचं स्वागत आमच्या चॅनलमध्ये. तुमच्याकडे पहिल्यांदा येतो की सध्या लोकसभेचं निवडणूक लागणार असे म्हणतायत, एप्रिलमध्ये लागेल, मार्चमध्ये आचारसंहिता वगैरे लागू होईल. विधानसभा आणि इतर गोष्टीवरती आपण नंतर बोलूच. महाराष्ट्राच्या राजकारणावरती पण मला थोडक्यात बोलायचं आहे, परंतु त्याच्या आधी लोकसभा. आता लोकसभेसाठी आपल्या इकडं शिंदे गटाचे आपले खासदार आहेत, शिवसेनेचे मंडलिक आहेत, आपले सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव संजय मंडलिक जे आहेत, प्राध्यापक संजय दादा मंडलिक सध्या खासदार आहेत, ते शिंदे गटाकडनं आहेत. आता ही सीट ठाकरे गटाकडे जाईल असंही म्हटलं जातंय, कारण ही शिवसेनेची सीट आहे कोल्हापूरची, सीट आहे कोल्हापूरची. तर त्या ठाकरे गटांच्या याच्यामध्ये पण काही नावं चर्चेत आहेत सध्या की यांना यांना तिकीट भेटेल, मग त्यांना तिकीट भेटलं तर ते निवडून येतील. तर मग यापैकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय याबद्दल आम्हाला पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं आहे की इकडं तुमच्या भागामध्ये धामणी खोऱ्यामध्ये कसं वातावरण आहे सध्याच्या विद्यमान खासदारांच्या बद्दल असेल किंवा चर्चेत असणाऱ्या नावांच्या बद्दल,
सध्या तरी इकडं मंडलिक साहेबांचं कधी येणं जाणं इकडं नाहीच आहे. धामोड सोडल्यानंतर त्यांनी इकडं कधी आलेच नाहीत.
कुठल्या कार्यक्रमांना कशालाच?
कार्यक्रमाला कशालाही हजेरी नाही त्यांची, विकास कामाला सुद्धा हजेरी नाही. आणि तसं ठाकरे गटाचा जर विचार करायचा घे घेतलं तर विजय देवणे साहेब, संजय बाबा घाटगे साहेब आणि चेतन नरके करतायत प्रयत्न, पण या दोघांपैकी कोणाला तरी मिळालं तर चांगलं होईल.
नरके साहेबांचा प्रॉब्लेम असा आहे की अजून पक्षप्रवेश नाही आहे कुठं. मग तुम्हाला असं वाटतं की अजून ह्यांचं म्हणजे ठाकरे गटाचं इकडं वातावरण आहे. तुम्ही जसं म्हणालात की कुठल्या विकास कामांना सुद्धा सध्याचे खासदार कधी आले नव्हते. इकडं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम धामणी खोऱ्याचा जो धामणी प्रकल्पाचा जो आहे तो आहे, त्याच्यासाठी तरी त्यांनी कधी इकडं येणं केलंय का?
नाही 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 नाही
त्याच्याबद्दल तुमचा कधी डायरेक्ट संपर्क झालाय का खासदारांशी की बाबा आमची अडचण कधी बघायलाच नाही?
नाही नाही खासदार बघायलाच नाही नाही आम्ही नाही नाही.
मग आत्ता जर यावेळी इलेक्शन लागलं, हिनी जशी आता नावं घेतली ही दोन तीन नावं चर्चेत आहेत म्हणतायत, तर तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यापैकी कोण निवडून यावं, कोण उभा राहावं?
संजय बाबा घाटगे यावं.
संजय बाबा घाटगे यावेत. कशाबद्दल, का?
त्यांची प्रतिमा चांगली आहे.
त्यांची तिकडं कागलकडे प्रतिमा चांगली आहे, इकडं ते
कागलच्या त्या प्रतिमा चांगली आहे. परत ह्यो बी उमेदवार कागलचा होता, कारण त्याच्यापेक्षा जरा यांची प्रतिमा जरा चांगली चांगली होय.
यांची प्रतिमा चांगली आहे, या यांची इमेज इकडं चांगली होऊ शकते. आता सध्याचं जे राजकारण चाललंय म्हणजे महाराष्ट्रातलं, शिंदे गट आणि ठाकरे गट फुटल्यानंतर महाराष्ट्राला एक राजकारणाला एक वेगळीच दिशा मिळाली. म्हणजे राजकारण असं का आता काय बाहेर काही काकू म्हटल्या की पैशाचं राजकारण होऊन बसले, म्हणजे पैसे तिकडे चांगलं करत नाही, ते जायला लागल्यात. तर ह्यांची ह्यांना काही नीतिमूल्य काय राहिल्यात का राजकारणाला किंवा नसतील, तर तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून त्यांना काय सल्ला देऊ देत देत
त्यांना निवडूनच द्यायचं नाही परत.
कुणाला म्हणताय
जे गेले अशी पळून जाणारे आहेत पैसे घेऊन, खोके सरकारला निवडूनच द्यायचं
तुम्ही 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 काय ठाकरे गटाचे आहे का?
नाही. नाही नाही, मी congress चा माणूस आहे असं वाटतंय.
बरं, तरी पण तुम्हाला असं त्यांच्याबद्दल वाटतं की हे जे फुटलेलं आहे ते चुकीचं.
त्या चुकीचे आहे गद्दार.
बरोबर आहे तुमचा तसा एक मुद्दा, तुमचं मत म्हणून एक वेगळाच आहे.
होय.
तुम्हाला काय वाटतं काका की ह्यांनी जशी आता नावं सांगितलीत काही लोकसभेसाठी ह्या हा माणूस इकडे योग्य आहे किंवा आपल्या भागासाठी वेगवेगळी कामं करतोय, चळवळीत असेल किंवा कुठल्या गोष्टीसाठी पुढाकार घेतोय, तर कुठला नेता यावा असं?
अहो, ह्या दोन्हीपैकी कुठलाही येऊ दे, ही चालत्यात, पण मंडलिक आमच्या भागाला चालत नाही. का चालत नाही? ही प्रत्येक वेळी पैसे घेणार ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षात त्या पक्षात. पाठीमाल्या लोकांनी जायचं कुणीकडे आणि विकास कुणाकडे मागायचा?
हा, म्हणजे शिंदे गटावर त्यांनी खोके गटावर
नाही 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 नाही, शिंदे गटच नको आहे ना.
हा एक राग आहे,
हां, राग असायला ती पैशाअभावी जाते.
म्हणजे पैशासाठी गेल्यात असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो.
काका तुम्हाला काय नाही, तुमच्याशी मगाशी बोलणं झालं, तुम्ही बाहेर होता, मी तुमच्याकडे येतो. काका बोला जरा, राहू दे, तुम्ही बोला. काय वाटते सध्याच्या राजकारणाबद्दल?
सध्या या राजकारणाबद्दल मला वाटते की लोकसभेला विजय देवणे असावेत. चंदगड ते आजरा या साईडला त्यांनी लोकमत चांगलं मांडलेलं आहे आणि येणाऱ्या ह्याच्यात देवणे साहेब हे चांगले आहेत.
म्हणजे कशाबद्दल तिकडल्या भागात तुम्ही काय फिरलाय, तुम्हाला काय माहित आहे?
चंदगड वगैरे सगळी साईड गोरगरिबांच्यासाठी, सेनेसाठी त्यांनी चांगले
सीमा भागातला लढा असेल किंवा इतर गोष्टी आहेत त्यांचं नाव, मग तुमच्याकडे काही कुठल्या गोष्टीसाठी लढ्यासाठी वगैरे त्यांचा पुढाकार आहे का?
हा झाले. धामण धामणीविषयी त्यांनी इथं पाणी परिषद वगैरे घेतलेली, एक दोन तीन मुद्दे त्यांनी उचलून धरलेले, त्यामुळे येणाऱ्या ह्याच्यात देवणे साहेबांना आम्ही वाट.
देवणे साहेबांचं असं मत तुम्हाला वाटतंय. एक तरुण म्हणून त्यांच्याकडे मी जातो, लईच पाठीमागं बसलाय तुम्ही, थांबा काकांच्याकडे जाय. बरं असू दे, त्यांना बोलायचं नसेल तर तुम्ही बोला की तुम्हाला काय वाटतंय.
देवणे साहेबच यायला पाहिजे आमच्या इकडे.
म्हणजे आता त्यांनी काही मुद्दे सांगितले की त्यांना चळवळीतला अनुभव आहे किंवा आंदोलनामुळे ते वाटत म्हणतात,
नाही, आंदोलन म्हणजे काही कुठे पण काय भ्रष्टाचार होऊ दे आणि काय होऊ दे, माणसं गोरगरीब जनतेसाठी देवणे साहेब धावून जातात आणि तेच पाहिजे.
म्हणजे तुमच्या अडीअडचणीला कधी इकडल्या भागात येतात?
हो, येतात, म्हणजे कधी पण येतात.
मगाशी काकांनी घारगे सर साहेबांचं नाव घेतलं, ते इकडल्या भागामध्ये कुठल्या अडीअडचणीला लोकांच्या कधी येतात
नाही, ते पण येतात, थोडंफार येतात, पण देवणे साहेब हे सतत असतातच.
सतत या भागामध्ये?
आता तुम्ही फोन केला तरी देवणे साहेब येणार.
हे सगळं नेते बघायचं खरं मंडलिक हा बघायलाच नाही आम्ही.
नाही, हा राग मी खूप जणांच्याकडनं ऐकला की आम्ही आता काकू जसं म्हणलं की आम्हाला माहीत पण नाही, नेते ऐकून पण माहीत नाही.
तर तो एक म्हटला, परंतु सध्या मग दुसरा चेहरा कोण? कारण तुमच्या शेवटी तुम्ही नेता निवडून कशासाठी देताय? तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, तुमची इकडची भागाची कामं व्हावीत, तुमच्या भागाचा कुठेतरी प्रगती व्हावी, मग कोण असायला पाहिजे बाबा?
नाही, देवणे साहेबच पाहिजे, देवणे साहेबच पाहिजे.
काका तुम्हाला काय वाटतंय?
अहो, ठाकरे साहेबांचाच माणूस पाहिजे. काय कोणी हा नो
हो का, कशाबद्दल वाटतंय? तुम्ही एकदम असा राजकारणातल्या एवढ्या पिढ्या बघितल्यात तुम्ही आतापर्यंत, तुमचा एक अनुभव आहे राजकारणात.
नो एवढ्या पिढ्या म्हणत म्हण म्हणताय म्हणतो.
राजकीय लोकांनी काही नीतिमूल्य पाळली पाहिजेत असं म्हणणारी पूर्वीची तुमची एक पिढी आहे, त्यातून तुम्ही आता तुम्हाला काय वाटतं सांगा?
होय. मग अजूनपर्यंत तो- तोच आम्हाला योग्य दिसतोय.
कुठला ठाकरे गट?
ठाकरे ठाकरे होय.
ठाकरे गट योग्य वाटतोय तुम्हाला सध्या?
मग त्याचा कोणीही निवडून द्या.
तुमच्या धामणी पंचक्रोशीत बऱ्यापैकी ही चर्चा ऐकायला मिळते सध्या तरी.
होय होय होय, बरोबर आहे.
आम्ही आता फिरतोय, आज बाजार आहे, ह्या लोकांच्याकडे पण ऐकताना पण हेच मुद्दा ऐकला.
होय.
परंतु नेता कुठला डोळ्यासमोर आहे की जो तुमच्या अडीअडचणीला कामाला आहे?
आहे की नेता सुद्धा आहे आपल्या हं?
तरी कोणी कोणाला त्यांनी तिकीट दिलं तर तुमचं बरं वाटतंय, बरोबर आहे.
आमच्या इथे एक नेता मग ते
खासदारकीचं इलेक्शनला ना नावं कोण कोण आहेत सांगा आता, कोण आहेत
ते आता बघाय पाहिजे, अजून काय आम्हाला हे नाही.
अजून बघायला पाहिजे.
होय, बघाय पाहिजे.
ते तुमच्याकडून नाही आहे, मग ठीक आहे. तरी ठाकरे गटाचं असं वाटतं की तुम्हाला इकडे वारा आहे, वातावरण आहे चांगलं आहे.
होय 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 होय.
काय वाटतंय काका तुम्हाला? काय म्हणायचंच नाही
आम्हाला ते म- म्हणतात ते तेच बरोबर आहे हो.
कशाबद्दल बरोबर आहे? म्हणजे तुमचं शेवटी बघा, मतदान करताना तुम्ही स्वतःचं मतदान करताय, त्यांचं करत नाही. तुमचा काहीतरी विचार असतो की नाही डोक्यात?
नाही केलं तरी ते आमच्या विचारातच असतात नाही.
मला का हे विचारायचं आहे तुमच्या मनातलं की एखाद्या गटाच्या बाजून राहून फक्त तुमची कामं बघू नका, तुम्ही समाज म्हणून किंवा माझा भाग म्हणून किती माझं भलं होऊ शकते कुठला नेता.
आता जास्तीत जास्त म्हणजे इकडं लक्ष
भाग मग प्रकाश आंबेडकरांना निवडून दिला,
हा
ह्याचंच shivsena.
काय म्हणला? हा,
प्रकाश आंबेडकरांना निवडून दिला, त्यांना गद्दारीच केली ना. मग गोरगरीब जनतेने जायचं कुठं? गोरगरीब जनतेने जायचं कुठं सांगा? ते येतात इथं मतदान मागतात आणि खोके घेतात आणि दुसरीकडे पक्षात पळतात. म्हणजे आपल्या घराचं भलं बघायला, जनतेचं भलं कधी बघणार आहे?
आता ही विधानसभेची चर्चा ही लई वेगळी आहे सोडा. हा मुद्दा म्हणजे बिद्रीच्या इलेक्शनमध्ये किंवा आजऱ्याच्या इलेक्शनमध्ये पण वेगळा वेगळा निघाला होता. प्रत्येक लोक कुठलंही इलेक्शन असलं तरी या मुद्द्यावरती फिरून फिरून येतात. आता मी लोकसभेसाठी सुद्धा फिरतोय, परंतु या गोष्टीकडे सुद्धा लोक येतातच. म्हणजे शिंदे गट म्हटलं की याच गोष्टीवरती जास्त बोलतात.
आता ईडीला भिवून ही तिकडे गेल्यात, म्हणजे हिने काहीतरी भ्रष्टाचार केला असेल हो, म्हणून तर ती तिकडे गेल्यात, त्याशिवाय गेलेलीच नाहीत हो. हिने भ्रष्टाचार केलाय म्हणूनच तिकडे गेल्यात.
चोरी केलेली नाही म्हणजे भ्या कसलं?
बर,
चोरी केलेली नाही म्हणजे.
एकनिष्ठ का राहिले नाही?
नाही नाही, तुम्ही मला आता लोकसभेवरती सांगा. आता हे तुम्हाला ना विधान हा
तेच की, म्हणजे मंडलिक साहेबांचं सांगा तुम्ही. मंडलिक साहेबांनी शिंदे गटात गेलेत, ठाकरे गट सोडून शिंदे गटात गेलेत, ठाकरे गटानं उमेदवारी दिली, उमेदवारीवर तुम्ही निवडून आलात. तुम्ही काय स्वतःच्या ह्याच्यावर निवडून आला नाही, तुम्हाला बाकीच्या पक्षांनी सुद्धा मदत केली म्हणून तुम्ही निवडून आलात. पण तुम्ही तिकडे काय गेला म्हणजे तुम्ही काहीतरी चोरी केली असणारच ना तिथं.
तुम्ही काहीतरी गद्दारी म्हणजे भ्रष्टाचार केला असेल म्हणूनच तिकडे गेला असेल, तुमच्या पाठीमागे ईडी लागेल. या
नाही, मग मी दुसरा मुद्दा सांगू का? हा हे जे चर्चेत आता लोकांच्या मुद्दे आहेत की मंडलिक साहेबांच्या विरोधात खूप लोक बोलत आहेत, या युतीनं महायुतीनं समजा मंडलिक साहेबांना तिकीट न देता किंवा काही त्यांच्या राजकारणाचे एक भाग असेल, खेळी असेल, त्यांनी भाजपला किंवा इतर लोकांना कोणाला तरी पुढे केलं, त्यांच्याकडे खूप सारे चेहरे आहेत, महाडिक घराण्यातले असेल किंवा घाटगे घराण्यातलं, समरजित सिंह घाटगेंच्या घराण्यातले कोणतरी असेल किंवा कुठलेही नेते कोणतरी असतील, तर त्यांच्या बाजूने तुम्ही असाल का मग त्यावेळी?
नाही नाही, आम्ही महाविकास आघाडीच्या बाजून असणार.
म्हणजे हे कशाबद्दल तुम्ही आघाडीचे माणूस आहे म्हणून?
आघाडीचा माणूस आहे बदल नाही.
बर,
आ ते फडणवीस सरकारच आहे तसं.
कसं?
याचं ह्याच्यातले लोक घ्यायची आणि आपल्याकडं ती निर्मळ करायची. ईडीची लोक घ्यायची तो त्यांच्याकडे गेल्यावर ती चांगली निर्मळ होत नाहीत, म्हणजे तो भ्रष्टाचारीच आहे की भाजप बी.
बर बर बर
त्याच्याकडे नाही, महाविकास आघाडीतलाच आम्ही सहकार्य करणार.
यासाठी
सेनेला हो, shivsena, ठाकरेंची सेना, shivsena.
सेना महाविकास आघाडी.
ठाकरेंच्या सेनेच्या बाजूने तुम्ही आहात.
हो बाजू.
इकडल्या भागामध्ये सेनेचं जास्त वातावरण आहे म्हणून असं म्हणताय का?
नाही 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 नाही, सेनेचं बी वातावरण तेवढंच आहे, दुसरं पक्ष बी तेवढंच आहे.
खरं सेनेच्या बाजूनं
खरं सेनेच्या बाजूने आम्ही जाणार का तर
सत्याच्या बाजूने आम्ही राहणार असं म्हणायचं आहे आम्हाला की
तुम्हाला असं वाटतं की सेने हा
संजय मंडलिक आतापर्यंत इकडे यायलाच नाहीत. संजय मंडलिकांना यो भाग देखील माहीत नसेल आणि धामणी म्हणजे कुठं आहे त्यांना माहीत पण नाही आहे. येतात जातात, त्यांना धामणीविषयी काय आहे कळ, या जनतेशी काय नाळ आहे हे त्यांना माहीत नाही. आणि या भागातला सर्वात मोठा विषय असणारा फक्त पाणी आहे,
पाण्याचा प्रश्न इकडे खूप मोठा आहे.
मोठा आहे.
बरोबर. नाही, मी आता इकडलं बघतोय काय, धामणी प्रकल्प जर वेळेत पूर्ण झाला असता किंवा झाला तर इकडल्या लोकांचा खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह पण होऊ शकतोय.
किती हजार हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे, भरपूर येणार आहे, पण ह्या लोकांनी लक्षच दिलं नाही. हे आपलं स्वतःच बघायला लागल्यात
हाच एक मुद्दा नाही आहे पाण्याचाच फक्त. इकडे दुर्गम वाड्या वस्त्या ज्या आहेत इकडे किती कितीतरी सुविधा नाही आहेत आरोग्यापासून, खूप खूप गोष्टींनी लोकांनी तोंड द्यावं लागते.
सगळे. अजून कुठलाही
शेतीत जास्त एवढी प्रगती नाही. लोकांनी उत्पन्नाचे साधनं वाढवायचीच कशी आपली, कारण हे सरकारचं काम आहे की त्यांना तेवढं वाढवून देणं.
इथं आता वाड्या वस्त्यावरनी अजून रोड नाहीत, धनगरवाड्यावनी असं रोड नाहीत अजून, त्यांनी काही केलं नाही हो.
सरकार म्हणजे कोण असते? पालक.
वर धनगरवाडा चार आहेत, इथला मधला वाडा आहे, परत तिकडे रातांबीचा वाडा आहे, परत पुढं पावदुकाचा वाडा आहे, इकडं उंबेवाडा आहे. या रस्तं नाही, काही नाही, त्यांना पायवाटणच जायला लागतं, ये जा पायवाटणच आहे.
नाही, मग या वाड्यांच्या वरती कधी नेते जातात की नाही?
कधी गेलेच नाही, त्यांना त्यांची व्यथा कळालीच नाही, कधी गे आलेले
निवडणुकीच्या काळात तरी मतं मागायला जातात,
मत मागायला पुढारी जात्यात
मग काय, मग त्यांचे लागे भागे हो त्यांचे
म्हणजे इकडे लोकलचे नेते जातात.
लोक, हा लोकलचे नेते जात्यात, ते बी पैसे घेतात आणि जात्यात, त्यासनी मतदान करायला लावतात.
नाही नाही, हे काय का असे ना काका, मला एक सुगोष सांगायचे की ती लोक मतदान करतातच त्या वाड्या वस्त्यावरची, ही लोकांनीच जर ह्या गोष्टीचा तगादा धरला की आम्हाला ह्या सुविधा दिल्यानंतरच आम्ही करणार, तर ती कामं होणार.
करतात.
तर ही लोकं तगादा धरत नाही. आपण सामान्य नागरिक म्हणून ना एखाद्या नेत्याच्या पाठीमागे हात धुवून लागत नाही की हे सामाजिक काम झालं पाहिजे, ती करायला तयार असतात, ती करतात. आपणही तेवढ्याच जागरूकतेनं त्यांच्या पाठीमागे लागायला पाहिजे की आपली ताकद सामान्य नागरिक म्हणून
पण आश्वासनं देणाऱ्यांनी पण ती पूर्तता करायला पाराय पाराय करायला पाहिजेत ना.
पूर्ण करायला पाहिजे. कारण प्रत्येक नेता इलेक्शनला उभा राहताना काहीतरी आश्वासनाची एक लिस्टच करून लोकांच्या समोर देत असतो, हे हे करीन.
हां, मग तेच म्हणतो, त्यांनी आश्वासन दिल्यात ती तर पूर्ण करायला पाहिजेत. आता
हा
पाणी परिषद पाण्याचं उद्घाटन होतं झापवाडीच्या तलावाचं, तेव्हा मंडलिक साहेब त्या उद्घाटनाला आलते. काय त्यावेळेला निवेदन आमच्या गा भागातला सगळा म्हणजे आराखड्याचं निवेदन आम्ही सगळं दिलं, त्यावर त्याने त्यातलं काही निवेदनचं पूर्ण केलं नाही. तेव्हा आम्हाला दोन वर्ष झाली.
या गोष्टीला दोन वर्ष झाली. त्यानंतर त्या दोन वर्षात त्यांना पाठपुरावा करता आला का नाही? मी म्हणतो लोकसभेत कधी तुम्ही मांडलं सा किंवा तुमच्या निधीत कुठं कधी लावलं सा की बाबा इथं माझा निधी लागावा
त्या दोन वर्ष जे गेलाय तो मागच नाही.
तुमच्या फंडातनं?
नाही, असू दे. आता शेवटी हे मत तर मला खूप ठिकाणी ऐकायला मिळते, परंतु दुसरा चेहरा कोण लोकांच्या डोळ्यासमोर आहे किंवा लोकांना काय वाटतंय की हा हा माणूस पुढे आला तर आम्हाला आमचं कामं बरं होतील, आम्हाला भलं होईल, आमचा फायदा होईल, हे जाणून घेण्यासाठी आम्ही या ग्राउंड रिपोर्टसाठी लोकांच्यात फिरतोय. तुमचे सर्वांचे आभार की खूप चांगलं मतं मांडलीत आणि आम्हाला जे हां बोला बोला
ठाकरे गटानं जो कोण म्हणजे उमेदवार देईल त्यांना आमचा पूर्णपणे आमच्या म्हणजे आता इथं बसलोय आम्ही, तुम्ही मतं जाणून घेतली, पण आमच्या गावाच्या वतीनं सांगतो की त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
गद्दाराला थारा नाही,
जे हे एक मत इकडल्या भागामध्ये खूप ठिकाणी
गद्दाराला थारा नाही.
भाजप शिंदे गट म्हणला तर इकडं कोणीही त्यांना विचारणार नाही. आमच्यासारखं जनमतच आहे इथं. आम्हीच बोलतोय असं म्हणू नका, तर गाव सुद्धा तेच सांगतं.
कसं नको,
आता सिंचन घोटाळा केला अजित पवारनं, तिकडे गेला भाजपमध्ये गेल्यावर त्याला धुवून काढला बाहेर.
वॉशिंग मशीन,
मशीनच आहे त्यांच्याविषयी. मग तो त्या तो पक्ष चोरच की. हा त्यात आमचा त्या सिंचनमध्ये ह्यो तलाव अडकला. त्याने जर हे केलं नसतं तर आम्ही त्यात अडकून बसतो नाही.
हो तलाव आमचा धामणी प्रकल्प.
त्यामुळे अडकून राहिला तो तो एक दोष तुम्ही त्यांना देऊ शकता की यांच्यामुळे ही गोष्ट आमच्या अडून राहिली,
हो.
होय होय होय
आणि आता तुमचं लपवायसाठी तुम्ही दुसरीकडे जाताय, मग तुम्हाला कसं निवडून देणार लोक?
जाताय म्हणजे चोरी केल्याशिवाय त्याला का
जनता मतदान करू शकत नाही हो त्याला, जनता मतदान करू शकत नाही ना.
त्याच्याकडनं विकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याला आम्ही सहकार्य करणार.
त्यासाठी तुम्ही आता त्यांच्या बाजूने आहात.
उद्धव ठाकरे, शरद पवार आणि congress हे तीन पक्ष जे उमेदवार देतील त्याच्या आम्ही पाठीशी राहणार.
चांगलं आहे, तुमची मतं तुम्ही मनापासून मांडलीत आणि खूप चांगलं बोललात. कारण खूप लोकांशी बोलताना मला एक जाणीव झाली बाजारात की लोक मतं मांडतात, खरं समोर येऊन बोलायला नको म्हणतात, कशाला उगाच हे व्हा ते व्हा. मला माझं मत कायम सगळ्यांना एक असते की बाबा अंगावर बिंगावर काही कोणाच्या कोणी जात नाही. नेते लोक एकमेकांच्यावरती नको तेवढे ताशेरे ओढतात, नंतर ते गळ्यात गळे घालून असतात, परत विरोधात जातात. हे एकमेकांना चालतंय. आपण नागरिक म्हणून का त्यांच्या विरोधात बोलू नये किंवा जन ज्यांच्या बाजूने बोलायचं त्यांच्या बाजूने का नाही बोलायला पाहिजे. तो बेधडकपणा आपल्यात असायला पाहिजे. कारण ज्या शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण वारसा सांगतोय या महाराष्ट्राला, ते जे रक्त आपल्या सर्वांच्यात आहे, त्यांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावर शहार येतो, ती ताकद प्रत्येकाच्यात आहे ना, तर ती बोलण्यात पण आली पाहिजे बेधडकपणा. यासाठी मी लोकांना काय म्हणतो की तुम्ही बेधडकपणे बोला, कोणी कोणाला काही करत नसते, फक्त तुमची मतं ही लोक त्या नेत्यांच्यापर्यंत, त्या पक्षांपर्यंत, त्या कार्यकर्त्यांच्यापर्यंत गेली पाहिजेत, मगच आपली सर्वांची कामं होतील आणि आपल्या पोराबाळांचं कुठेतरी भलं होईल, या सुविधा निर्माण होतील. बरोबर आहे ना? पुन्हा एकदा तुमचे आभार, धन्यवाद, धन्यवाद.